नवऱ्याच्या मागे ठामपणे उभ्या राहिलेल्या या आहेत नैना बच्चू कडू बच्चू कडू यांनी सात दिवस उपोषण केलं आज या उपोषणाची सांगता झाली पण काल नैना कडू ज्या पद्धतीने भाषण करत होत्या ज्या पद्धतीने सगळी परिस्थिती सांभाळत होत्या होत्या हाताळत हो त्यानंतर त्या प्रचंड चर्चेत आल्यात आणि म्हणूनच बच्चू कडू आणि नैना कडू यांचं नातं नेमकं कसं आहे मी तुम्हाला सांगणार आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा खरंतर बच्चू कडू हे सारखे आंदोलन करायचे त्यामुळे मुलगा लष्कराच्या भाकरी भासतो असं घरच्यांचं म्हणणं होतं त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये त्यांना कुठेतरी घरी बांधलं लग्न केलं तर ते एका जागी स्थिरावतील असं सुद्धा घरच्यांना वाटायचं पण बच्चू कडू मोठे हट्टी त्यांचं म्हणणं होतं मी फक्त पाचच मुली बघेन आणि पाच मुलीमध्ये एखादी आवडली तरच लग्न करेन नयना या पाच मुलींमधल्या शेवटची त्यांनी बघितलेली मुलगी त्यांना सुशिक्षित चांगलं वक्तृत्व असणारी आणि मुख्य म्हणजे त्यांचं सामाजिक कार्य पुढे घेऊन जाणारी त्याला पाठिंबा देणारी मुलगी हवी होती आणि त्याच पद्धतीने आज वीस वर्षांपूर्वी नयना आणि बच्चू कडू यांचं लग्न झालं नयना या व्यवसायाने सिनियर कॉलेजमध्ये प्राध्यापक होत्या पंधरा वर्ष त्यांनी ही नोकरी केली ही संस्था बच्चू कडूंचीच होती आता या संस्थेचं काम सुद्धा त्या बघतात इतकंच नाही तर गुलाबराव महाराजांवरती त्यांनी डॉक्टरेट सुद्धा केलेली आहे या दोघांचं नातं खरं तर खूप इंटरेस्टिंग आहे आणि हे जर सुरुवात करायची झाली तर एक प्रसंग तुम्हाला या जोडीच्या लग्नाला फक्त बच्चू स्वतःला मातीमध्ये गाडून घेण्याचं आंदोलन केलं आंदोलन इतका वेळ चाललं की त्यांच्या शरीरामधला रक्त प्रवाह एक वेळ थांबायला लागला शरीर काळ निळं पडलं होतं त्यावेळीच आपला नवरा खरं तर काय आहे याची प्रचिती नयना यांना आली होती नैना यांनी सुद्धा पतीला अनेकदा साथ दिलेली आहे ही साथ कशी आहे तर एका उपोषणाच्या वेळी बच्चू कडूंसह त्यांनी सुद्धा उपोषण केलं होतं जवळपास सात दिवस त्यानंतर त्या आजारी पडल्या होत्या आणि तिथून त्यांना बीपीचा त्रास सुरू झाला तो आज तगायत कायम आहे ही जोडी खरं तर खूप फिरायला जात नाही तितका वेळ त्यांना मिळत नाही पण बच्चू कडू यांना नैना यांच्या हातची खिचडी खायला आवडते बच्चू कडू यांना सिनेमाचीही आवड आहे नाना पाटेकर हे त्यांचे आवडते हिरो खरं तर प्रहार हे त्यांच्या पक्षाचं नावसुद्धा नाना पाटेकरांच्या प्रहार या सिनेमावरनं ठेवले असं त्यांनी सांगितलेलं आहे इतकंच नाही तर अनिल कपूरचा नायक सिनेमा बघून एका जागी एका दिवसामध्ये फटाफट कामं होऊ शकतात यावरनं त्यांनी सगळं प्रशासन एका जागी आणण्याची कल्पना राबवली आणि त्याचे कौतुक सगळ्या राज्यामध्ये झालेलं आपल्याला माहितीच आहे नयना आणि बच्चू कडू यांचं नातंसुद्धा तितकंच छान आहे कालच्या भाषणामुळे नयनाकडू पुन्हा एकदा चर्चेत आल्या आणि आता त्यांचं कौतुक होताना सुद्धा दिसतंय आज उपोषण सोडताना सुद्धा कडू यांनी वारंवार नयना म्हणाली तसं सा, नयनाने सांगितलं तसं सा, असे अनेकदा दाखले दिले पतीपत्नी एकमेकांना जर अनुरूप असतील तर काम कसं पुढे नेऊ शकतात याचं असे उदाहरण या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्हा त्यासोबतच सकाळ लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका